आदेशाप्रमाणे ही सगळी रचना झाली, पडद्यामागचं काय घडलं हे तुम्ही सांगितलं. आता थेट आपण कारखान्याकडे जाऊया. ज्या कारखान्यासाठी ही इलेक्शन आहे, निवडणूक आहे, तो कारखाना सध्या अडचणीत आहे. तो अडचणीतून बाहेर काढण्यासाठी काही प्रयत्न झालेत का?
मी स्वतः गेली 7 वर्ष आदरा कारखान्याचा संचालक म्हणून काम करतो आहे. कारखाना एक 3-4 वर्षापूर्वी अडचणीत आल्यानंतर ह्या कारखाना थांबू नये, हा कारखाना खाजगीकरणात जाऊ नये आणि हा कारखाना सभासदांच्या आणि शेतकऱ्यांच्या मालकीचा राहावा याच्यासाठी त्यावेळी समजा आर्थिक जमवाजमव करण्याचा प्रयत्न आमच्या सर्व संचालकांच्या समोर आला. त्यावेळी मी स्वतः, माझे सोबतचे सहकारी, माझे संचालक मलिक कुमार बुरुड, आम्ही दोघांनी असा निर्णय घेतला आणि आमच्या स्वामी विवेकानंद पतसंस्थेकडनं आम्ही आर्थिक सहकार्य 10 कोटीचं असं त्यावेळच्या काळात आम्ही कारखान्याला केलं. आम्ही आमच्यासोबत अशोकांनानी सुद्धा केलं, त्याचबरोबर जयवंतराव शिंपी साहेबांनी केलं आणि त्याचबरोबर रेडेकर मॅडम शिंदे सरांनी केलं. त्यामुळेच मी असं म्हणू इच्छितोय, आम्ही कारखान्याच्या अडचणीत असताना समजा आर्थिक सहकार्य करणारी मंडळी आज एका बाजूला आहोत आणि राजकीय स्वार्थासाठी किंवा राजकारण करण्यासाठी एक सर्व मंडळी एका बाजूला आलेत. त्यामुळे आमच्याकडे असा अजेंडा आहे, हा कारखाना शेतकऱ्यांच्या हितासाठी अगदी राहिला पाहिजे, त्यासाठी आम्ही ते नियोजन केलं.
तर या प्रश्नाचं उत्तर देत असताना तुम्ही कामगारांच्या प्रश्नाला हात घातला की कामगारांच्या हिताच्या दृष्टिकोनातून आम्ही करतो, पण तुम्हाला असं जाणवत नाही का की या सगळ्या परिस्थितीमध्ये कामगार कुठंतरी भरडला जातोय? त्या कामगारांसाठी काही तुमच्याकडे अजेंडा आहेत का? कारण कामगारांचे ग्रॅज्युएटीचे प्रश्न आहेत, त्यांचे प्रॉव्हिडंट फंडाचे काही प्रश्न आहेत, अल्पवेतनामध्ये आहेत, काही जणांचे पगारसुद्धा एक नाही, कमी वेतनामध्ये ते काम करतात. तर यांच्यासाठी ज्या कामगारांच्या जोरावरती हा कारखाना उभा करायचा आहे, भविष्यामध्ये वाटचाल करायची, त्यांच्यासाठी आपल्या पॅनलकडे काय अजेंडा आहे?
कारखाना अडचणीत असताना खरंच कामगारांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. त्यांनी 50%वर काम करून एक वेगळा अजेंडा या जिल्ह्यात, राज्यात दिला. मग त्या कामगारांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून आमच्याकडे आम्ही आमचं नियोजन करायला लागलो आहे. तर ह्या कारखाना बंद राहिल्यानंतर माझ्या कामगारांची हालत खूप अडचणीची झाली. त्यांच्या संसारांची सुद्धा अगदी म्हणजे अक्षरशः तानातान झाली. ज्या ज्या मुलांची शैक्षणिक असतील, संसार, कुटुंब अडचणी किंवा त्या कामगारांना वेगवेगळ्या ठिकाणी जाणं भाग पडलं. आणि म्हणून मगाशी जे मी म्हटलं, आर्थिक मदत करण्याचा माझा पहिला संकल्प तोच होता की कामगारांचे आणि शेतकऱ्यांचे हाल होऊ नयेत. भविष्यात ह्या कामगारांना 100% पगार देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील बांधील राहू. कारखाना नियोजनबद्ध समजा बाय प्रॉडक्ट्स केल्याशिवाय नुसतं आम्ही ऊस गाळप करून आमचं काही त्यातनं निष्पन्न होणार नाही. माझा कामगार किंवा माझ्या कारखान्याचं सुद्धा नियोजन होणार नाही. त्यासाठी आमच्या डोक्यात डिस्टलरी प्रोजेक्टचं नियोजन आहे. को जनरेशनसाठी काय करता येईल अशा पद्धती शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याच्या आम्ही सर्व नेते मंडळींच्या, माझ्या पॅनल प्रमुखांच्या माध्यमातून, जिल्ह्यातील नेत्यांच्या माध्यमातून आणि राज्यातल्या नेत्यांच्या माध्यमातून आम्ही नक्की प्रयत्न करून ह्या कारखान्याला मी सभासदांना आणि कामगारांना विश्वास देऊ इच्छितो आहे. नक्की चांगले दिवस आणायचे आमच्या सर्वांचे प्रयत्न राहतील.